हाय फ्रेंड्स, आज नवीन दिवस नवीन सुरुवात. दिवस नाही, आता रात्र झाली आहे. मी ध्रुवला घेऊन क्लासला चालली आहे त्याच्या. सो तुम्ही बघाल, मी कालच व्हिडिओ टाकला होता की बर्फ होता. आता बघा माझ्या पाठी पूर्ण बर्फ वितळला आहे, कारण का पाऊस पडतो आहे मला. हे बघा, पूर्ण पाऊस पडतो आहे आता. जस्ट सुरुवात झाली पावसाला, परत पूर्ण बर्फ वितळून गेला आहे आणि टेम्परेचर झालं आता दहा डिग्री. तसं रात्रीपर्यंत अजून कमी होईल. आणि मी आणि ध्रुव क्लासला चाललो आहे. दाखवते तुम्हाला त्या पायऱ्यांवरती केवढा बर्फ होता, स्लिपरी झालेला, आता पूर्ण क्लिअर झालं आहे बघा. आणि समोर एक रेस्टॉरंट आहे. आता क्रिसमस जवळ आलं आहे, त्यामुळे आता पार्टीज सुरू झाल्यात सगळ्यांच्या, क्रिसमस पार्टी ऑफिसेसच्या किंवा त्यांच्या फॅमिली पार्टीज. विंड किती आहे बघा, काय मस्त झालंय. लाईट किती सुंदर दिसतंय. एवढ्या लवकर काळोख पडतो, चार वाजता सूर्यास्त होतो इकडे. एक पाकिस्तानी रेस्टॉरंट इकडे, झौक. ओ खूप हवा आहे. काय मस्त लाइटिंग आहे, अशी समोरून खूप छान दिसते ती लाइटिंग बघायला. चला आम्ही इथून शॉर्टकटनी जातो आज. इथे एक रेस्टॉरंट आहे, फ्राय चिकन. ॲक्च्युली ते फ्लाय आहे, आम्ही त्याला फ्राय बोलतो. फ्रेंड्स, परत भेटते तुम्हाला थोड्या वेळात. आणि आता विंटरलँड सुरू झालं आहे, ते बघा तिकडे व्हील दिसतंय लांब, तिकडे विंटरलँड सुरू झालं आहे. आपण विंटरलँडचा व्हिडिओ बनवीनच मी, अजून आम्ही गेलो नाही आहे. जरा मुलांना सुट्टी असेल तेव्हा जायला लागेल, सा फ्रायडे सॅटर्डे संडे, आणि तेव्हा जरा गर्दी पण असते. खूप एवढ्या पावसात लोक वॉक करतात बघा. आणि आम्ही थंड लागतं आम्हाला जास्त, त्यांना थंड लागत नाही इकडच्या लोकांना. मग भरपूर लोक इथे जिमला येतात. जिम इकडची.
चलो, आम्ही हा क्रॉस करतो आणि परत भेटते तुम्हाला. फ्रेंड्स, क्रॉ क्रॉस केला आहे आम्ही आणि खूप थंड लागायला लागला कारण का पाऊस आला, त्याच्यामुळे थंड लागतंय. तर पहिले पूर्ण पॅकिंग करून घेतलं. तुम्हाला मॉल दाखवते. हे बघा, हे बघा, थोडं मस्त लाईटिंग केली आहे मॉलला. हा मधला ब्रिज आहे. ॲक्च्युली ही एक बिल्डिंग आहे आणि ही एक बिल्डिंग आहे मॉलची, आणि त्याच्यामधला हा ब्रिज आहे. खूप हवा सुटली आहे, त्याच्यामुळे जास्त थंड होत आहे. काय मस्त लाईट्स लावलेत. आणि आता ब्लॅक वीकची ऑफर चालू आहेत सध्या प्रत्येक मॉलमध्ये, त्यामुळे सध्या गर्दी मॉलमध्ये बघायला मिळते. हे एक सायकल शॉप आहे इकडे, हे बघा, हे एक सायकल शॉप आहे इकडचं. सो आम्ही चाललो जिम्नॅस्टिकच्या क्लासला ध्रुवला घेऊन. जमलंच तर मी तुम्हाला क्लास दाखवेन. क्रॉस कर ध्रुव. ओके, कार आम्हाला बघून थांबली क्रॉसिंगला. हे बघा, हा पूर्ण मॉल आहे आणि वरती हाऊस आहेत, रेंट हाऊस आहेत. हे बघा, वरती घर आहेत आणि तिथे पुढे विंटरलँड, तिकडे जायचं आहे. बघू या सॅटर्डे संडेमध्ये नक्की जमलं तर विंटरलँड करायचं आहे. सो फ्रेंड्स, हे हॉटेल आहे आणि त्याच्या बाजूला हा एम्फी मॉल आहे आणि हे समोर जो ब्रिज दिसतोय तो पण एम्फी मॉलच आहे. ह्या मॉलला तो मॉल कनेक्ट करतो त्या ब्रिजने समोरच्या. हे बघा, सगळे मॉल मस्त सजवलेत, फुल लाइटिंग झाली आहे सगळीकडे क्रिसमसची. तर एकच महिना राहिला क्रिसमसला, एक महिना पण नाही, पंधरा दिवसच राहिले आता. हे बघा, इथे ही जी आहे ती पार्किंग आहे या बिल्डिंगमध्ये एम्फीची. इकडे ते कार पार्क करू शकतो. हे बघा, वरचे दोन्ही मजले ते कार पार्किंग आहे. ग्राउंड फ्लोअरला त्याच्या जिम आहे आणि फर्स्ट फ्लोअरवर ना तिथे ब्रिज आहे, त्या ब्रिजवरनं आपण जाऊ शकतो क्रॉसिंग करून. हे बघा, हा ब्रिज आहे आणि या ब्रिजवरून त्या मॉलला जाऊ शकतो आपण. तिकडे कनेक्ट होतो मॉल. ध्रुव, लवकर चल, आपल्याला क्लासला उशीर.
सो खूप थंड आहे आज, तरी नशीब क्लास जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे. दहा ते पंधरा मिनटं लागतात क्लासला जायला, त्याच्यामुळे एवढं असं काही वाटत नाही. सो आलो आम्ही क्लासजवळ. हे बघा, ही पण एक जी बिल्डिंग आहे पार्किंगची, जी आता आपण बघितली ॲम्फीची, ही तिची बॅक साईड आहे पार्किंग. तिथून कार पार्क करू शकतो आपण. जर तुम्हाला सा सेंटरमध्ये फिरायचं असेल तर हा इकडे ऑप्शन ठेवला त्यांनी पार्किंगचा. जे काही आहे ते चार्जेस आपल्याला लागतात वन अवर्सचे, पण आपण इथे कार पार्क करू शकतो त्याच्यासाठी. आणि ह्या ज्या बाहेर पार्किंग आहे त्यासुद्धा आहे, पण ते पण त्यांचा एक टायमिंग असतो, त्या टायमामध्येच कार पार्क करायची तर फ्री पार्किंग आहे, नाहीतर पे करावे लागतात त्याचे पण. आणि हा आमचा ध्रुव स्लोली चाललाय क्लासला. ध्रुव, चलो आमचा क्लास आलाय. तुझी फ्रेंड फिलिपिनो. हे बघा केवढी मुलं येतात तिथून. इथे पण पार्किंग आहे आणि ह्याच्या बॅक साईडला पण पार्किंग आहे. सो फ्रेंड्स, हा आहे क्लास. हे बघा केवढी मुलं आहेत इथे. बघ माझ्याकडे बघ. स्वतः ध्रुव लाईनमध्ये उभा आहे. इथे त्याला त्याचं नाव सांगायचं आहे आणि हजेरी लावायची आहे आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये एंट्री करायची आहे. सो फ्रेंड्स, सो मी ध्रुवला क्लासला सोडलं आहे आणि मी वरती आली आहे. आता वरतून आपण बघू शकतो जिम्नॅस्टिक करताना. इथे एक छोटा कॅफे हा बघा, इथे पॅनकेक्स वगैरे मिळतात, वॅफलर पॅनकेक, आणि इथे बसून खाऊ शकतो. हे बघा, सो इथून एंट्री आहे. इथे वरती बसून आता आरामशीर ध्रुवला बघता येईल, ध्रुव काय करतोय. चला, हे बघा, ते सगळी मुलं बसली आहेत. हे बघा, आणि तो व्हाईट टी शर्टवाला ध्रुव आहे. हे बघा कसं मुलांना शिकवतात इकडे. प्रत्येक क्लासची वेगळी मुलं आहेत, third standard, fourth standard, एजप्रमाणे प्रत्येकाचे ग्रुप आहेत. आणि हे बघा असं इथे जिम्नॅस्टिक शिकवतात मुलांना. एवढा मोठा हॉल आहे जिम्नॅस्टिकचा. ते बघा ते टीचर कशामध्ये शिकवते त्यांना काय करायचं.
सो फ्रेंड्स, Dhruv चा क्लास आता सुटला आहे आणि आम्ही परत घरी चाललो आहे. चला परत भेटूया आपण एका पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.